नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन पदार्थ बघणार आहोत. तुपात तूप गाळून चाळणीवरती राहिलेलं ते बेरीपासून एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. ते बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर ते गाळणीच्यावरती आपण गाळून घेतो ते ती बेरी मी टाकली, त्यात थोडंसं दूध टाकलं, त्याच्यानंतर तो थोडीशी त्याच्यात दूध पावडर टाकली, त्याच्यानंतर थोडीशी साखर टाकली, साख साखर आणि थोडंसं किसलेलं खोबरं टाकलं आणि हे चांगलं एक मिनिटभर परतून घेतलं. व्यवस्थित परतून घ्यायचं, ते घट्टसर होतं आहे. नंतर छान असा आपला मावा तयार झाला आहे बघा, छान मावा तयार झाला आहे. ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि सेट करायला ठेवू. आपण बाहेर पण ठेवू शकतो किंवा फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. एकदम चवीला एकदम छान लागतो. तुम्ही करून नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर नक्की करा आणि पुढील व्हिडिओची वाट बघत राहा. धन्यवाद.